राज्यातील सोलापूरसह 8 महापालिकांसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग, महिला आणि सर्वसाधारण महिला या प्रवर्गांकरता पुनश्च आरक्षण निश्चिती व सोडत कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. सोलापूर महापालिका क्षेत्रातील या प्रवर्गांसाठीची आरक्षण सोडत सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे सकाळी 10:30 वाजता पार पडणार आहे. राज्य निवडणूक आयोगामार्फत दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी तसे आदेश जारी करण्यात आले आहेत. या आदेशानुसार नवी मुंबई, उल्हासनगर, पनवेल, मालेगाव, जळगाव, सोलापूर, इचलकरंजी आणि जालना या महानगरपालिकांसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला या प्रवर्गांकरता पुनश्च आरक्षण सोडत निश्चिती आणि सोडत कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील या प्रवर्गांसाठीची आरक्षण सोडत सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे सकाळी 10:30 वाजता पार पडणार आहे. महापालिका प्रशासनाकडून असे सूचित करण्यात आले आहे. या कार्यक्रमात संबंधित जनप्रतिनिधी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, इच्छुक नागरिक तसेच माध्यम प्रतिनिधींनी उपस्थित राहावे असे आवाहन महापालिका प्रशासनाने केले आहे.